साचे रंग रूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित पूर्व करले, पूर्वनियोजित पूर्व करले, सावरल्या गजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
सर्वांची इच्छा होती की भरतने एखाद्या कार्यक्रमात सहभाग घ्यायलाच पाहिजे बा. शेवटी भरतने कार्यक्रमात भाग घेतलाच आणि ते पण विशेष म्हणजे एक सुंदर असं त्याने या ठिकाणी गीत बोललेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, असं म्हणतात की पूर्वीच्या काळी भारतात सोन्याचा धूर निघायचा आणि आजही तो धूर निघत आहे. आणि असंच एक देशभक्तीपर गीत घेऊन आपण आपल्या आजच्या कार्यक्रमाची सांगता करूया. शेवटचं गीत आहे. गीताचे बोल आहेत, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वह भारत देश है मेरा. नंदिनी नाईक आणि तिचा ग्रुप हे गीत सादर करत आहेत. गीताचे बोल आहेत, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वह भारत देश है मेरा. नंदिनी नाईक आणि ग्रुप.
पुढे घेऊन घ्या सर.
धनगर सर.
धनगर सर, थोडं पुढे घेऊन घ्या त्यांना.
बस, बस.